नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट अशी खमंग मिरची. इथे मी कमी तिखटाच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे मी गॅस पेटवून घेतलाय. आता आपल्याला इथे तेल घालून घ्यायचे. साधारण इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला मिरच्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला हे मिरच्या छान अशा दाबून दाबून खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला या मिरच्या भाजत असताना छान अशा दाबून मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, जर तुम्ही मिरची अशी दाबून नाही भाजली तर तिला पटकन असं पाणी सुटतं. त्यामुळे मिरची आपल्याला छान अशी दाबून दाबून तळून किंवा भाजून म्हणूया आपण इथे घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही मिरची छान अशी भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे मीठ घालून घ्यायचं आहे. मिरचीमध्ये आपल्याला मीठ थोडंसं जास्तीच घालून घ्यायचं आहे, कारण इथे तिखटाचं प्रमाण कमी होतं. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मीठ घातल्यानंतर पण आपल्याला ही मिरची परत छान अशी दाबून दाबून भाजून घ्यायची आहे. इथे आपण घरकुल मसाला घालून घेतलेला आहे. मी चवीसाठी घरकुल मसाला साधारण अर्धा चमचा वापरलेला आहे. इथे तुम्हाला चाट मसाला किंवा काळं मीठ नाहीतर भाजून घेतलेले जिऱ्याची पावडर पण तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि ही मिरची काढून घेऊया. इथे आपली मस्त अशी जेवताना तोंडी लावण्यासाठी मसाला मिरची खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.